आज आपल्यासोबत आहेत माजी नगरसेवक कैलासवासी राजूभाऊ मापारी यांचे चिरंजीव स्वप्निल मापारी. तरी आपण त्यांच्या वार्ड नंबर दहा या प्रभागामधून ते आज उभा आहेत. अ, ते आज उमेदवारी या ठिकाणी करत आहेत. शेतकरी क्रांतिकारी पक्षाकडून ते उमेदवारी करत आहेत. दहा नंबर वार्डमध्ये काय परिस्थिती आहे, तसेच या इलेक्शनमध्ये काय त्यांना अ, अ, अनुभव वेगवेगळे आलेले आहेत, तसेच त्यापुढे कोणचे कामं या माध्यमातून ते मार्गी लावणार आहेत, त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. नमस्कार स्वप्नील भाऊ, आपण आज अ, क्रांतिकारी शेतकरी पक्षाकडून आज निवडणूक लढवत आहात. आपल्या वडिलांचा वारसा आपण आज या पुढे चालवण्यासाठी निश्चय केलेला आहे. तरी आपले वडील या अ, दोन ते तीन महिन्यापूर्वीच अ, निधन झालेले आहे. तरी त्या त्यांचा वारसा आपण यापुढे कसा चालवणार व समाजकार्य ते या मागे करत होते, त्यांचा या वार्डमध्ये चांगला प्रभाव आहे. वार्डमध्येच नसून तर शहरामध्ये चांगला प्रभाव आहे, हे सर्व जनता जाणून आहे. त्याच माध्यमातून आपण कोणचं कार्य या इलेक्शनच्या माध्यमातून काय व्हिजन घेऊन या इलेक्शनच्या अ, रिंगणामध्ये उतरलात, काय सांगा?
आमच्या वडिलांनी म्हणजे राजू मापारी यांनी त्यांचे संपूर्ण आयुष्य हे जनतेसाठी समर्पित केले होते. त्यांनी आमच्या कुटुंबाला वेळ कमी दिला, परंतु जनतेला वेळ जास्तीत जास्त दिला. तर ज्याप्रमाणे माझ्या वडिलांनी काम केले त्याप्रमाणेच मी काम करेल. त्यात वीज, पाणी, कचरा गाडी किंवा नागरिकांचं कोणतंही काम असो, मी त्यांच्यासाठी अर्ध्या रात्री हजर राहील. आता माझे आईवडील तर या जगात नाही आहे, परंतु हे प्रभागातील नागरिक व नेवासा शहरातील नागरिक हेच माझे आईवडील व माझे कुटुंब आहे. तरी मी माझ्या कुटुंबातील व्यक्तींना म्हणजेच माझ्या प्रभागातील नागरिकांना कोणतीच गोष्ट कमी पडू देणार नाही याची मी ग्वाही देतो व मी ज्याप्रमाणे माझ्या वडिलांनी काम केले त्याप्रमाणेच मीही प्रभागातील नागरिकांसाठी अर्धरात्री हजर राहील.
आपले वडील यामागे समाजकार्यातून डोलाचे प्रश्न असतील, परत अ, विविध नागरिकांचे या ठिकाणचे पाणीचे प्रश्न असतील, रोडचे प्रश्न असतील, ड्रेनेज लाईनचे प्रश्न असतील, हे विविध प्रश्नासाठी त्यांच्याकडे जनता त्यांच्या काळामध्ये येत होती. त्याच माध्यमातून कसा आपण वारसा त्यांच्या माध्यमातून चालवणार, काय सांगाल?
ज्याप्रमाणे वडिलांना नेवासा म्हणजे प्रभागातीलच नव्हे तर नेवासा शहरातील नागरिक म्हणजे त्यांना मुलगाच मानायचे, त्याप्रमाणे मीही त्यांच्या मुलाप्रमाणे, नातवाप्रमाणे, भावाप्रमाणे त्यांच्यासाठी अर्ध्या रात्री हजर राहील. मी त्यांचं कोणतंही काम असो ते मी निश्चितच पूर्ण करेल.
आप आपले वडील यामागे अ, खूप काही राजकारणात सक्रिय होते, समाजकारणामध्ये सक्रिय होते. आज आपण क्रांतिकारी शेतकरी पक्षाकडून निवडणूक लढत आहात, गडाख साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढत आहात. तर काय विजन आपल्या या अ, निवडणुकीचे उभा राहण्याचं आहे, काय सांगाल?
आता वडिलांचे व आईचे माझ्या दुःखद निधन दोन महिन्यापूर्वी घडलेले आहे, परंतु ही घटना इतकी अतिशय दुःखद झालेली आहे, यातून आम्हाला बाहेर येण्याचं एकच कारण म्हणजे समाजसेवा आहे की ज्या समाजसेवेमुळं आमची व लोकांची अटॅचमेंट कायम राहील व आम्हाला लोकांचे कामं केल्यानंतर जे मिळणारे समाधान आहे, जे वडिलांना मिळायचे तेच समाधान आम्हालाही मिळेल व प्रभागातीलच नव्हे तर नेवासा शहरातील कोणत्याही नागरिकांचे कोणत्याही प्रकारचे काम असेल व विकासाच्या दृष्टीने प्रत्येक गोष्टीत आम्ही प्रभागातील नागरिकांसोबत व नेवासा शहरातील नागरिकांसोबत कायम असू.
आपण पण दोन हजार अकरापासून या प्रभागामध्ये, या शहरामध्ये समाजकार्यामध्ये, राजकारणामध्ये सक्रिय आहात. त्या माध्यमातून आपले काय काय कामं या अ, समाजामध्ये किंवा या शहरामध्ये झालेले आहेत आणि त्याचा कसा आपल्याला या निवडणुकीमध्ये फायदा होईल असं वाटतं?
मी दोन हजार अकरापासून राजकारणापेक्षा समाजकारणात जास्त आहे. मी प्रत्येक महिन्यात, वर्षभरात बऱ्याच वेळा विविध प्रकारचे समाजोपयोगी कार्यक्रम घेत असतो. त्यामध्ये गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटप, दिवाळीनिमित्त गरजू लोकांना फराळ वाटप असेल किंवा कोणत्याही प्रकारचे जे गरजू लोक आहे ज्यांना कोणत्याही गोष्टी जिथं कमी तिथं आम्ही, हा आमचा एकच उद्देश होता व त्या उद्देशानेच आम्ही लढत आलो आहे. म्हणजे अचानकपणे असं वडिलांच्या जागेवर येऊन राजकारणात आम्ही राजकारण लढवत नाही. वडिलांचा तर समाजसेवेचा वसा होताच व तोच वारसा आम्ही पुढे चालवत आहे. वंश परंपरेने नव्हे तर कर्तृत्वाने व त्यांच्या कामाने आम्ही वडिलांचा वारसा पुढे चालवू.
हा वारसा आपण पुढे चालवत असताना आपण काय विजन या अ, वार्डमधला आपल्या काय काय समस्या जाणून घेतल्या? आपण सात ते आठ दिवसापासून या वार्डमध्ये फिरतायत, तर काय काय समस्या आपल्याला जाणवल्या आणि त्यावरती नागरिकांच्या कशा उपाययोजना आपण कशा त्यांना सुविधा देण्याचा प्रयत्न करणार आहात, काय सांगा?
आता वडीलचे काम असे होते की ते चोवीस तास जनतेत होते, त्यामुळे आम्हाला जास्त काम करायची तर गरज नाही, कारण मी वडिलांप्रमाणे कंटिन्यू जनतेच्या टचमध्येच राहील व प्रामुख्याने जो प्रश्न असते नागरिकांचे, कचरा, पाणी, वीज यासाठी आम्ही तर सदैव जनतेसोबत होतो आहे आणि भविष्यातही राहणारच.
आपण यापुढे आता अ, ही निवडणूक लढत आहात, माननीय गडाख साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण ही निवडणूक लढत आहात. या माध्यमातून शहरामध्ये काही आणखीन आपल्या पक्षाकडून काही अ, प्रचार फेरी किंवा आपल्या काही सभा वगैरे काही आयोजित केलेल्या आहेत, त्याबद्दल काय सांगा?
आता प्रचार फेऱ्या तर आमच्या चालूच आहे, परंतु नागरिकांचे आशीर्वाद प्रभागातील व त्यांचे घर टू घर जाऊन भेट घेणे यावर आमचा जास्त भर आहे.
त्याप्रमाणेच आम्ही प्रचार फेरी व भेटी या चालू आहे व चालूच राहील ज्या जोपर्यंत आचारसंहिता चालू आहे तोपर्यंत.
या ठिकाणी प्रभागात फिरत असताना अनेक वयोवृद्ध महिला असतील, वयोवृद्ध पुरुष असतील, तुम्हाला कुठतरी राजू भाऊंची आठवण करून देताना जाणवले किंवा त्यांच्या कार्याचा काहीतरी उल्लेख करताना जाणवलं?
आता मी प्रभागात फिरताना मला माझी ओळख सांगायची तर कुठं गरज पडलीच नाही की मी कोण आहे व मी कशासाठी उभा आहे. मी आपसूक ज्या दारात जातो त्या दारातील लोक म्हणतात की हा राजू मापारींचा मुलगा आहे व लोकांच्या डोळ्यात माझ्या वडिलांचे काम पाहून पाणी येते. म्हणजे भावनिक तर लोक होतातच, पण परंतु राजू मापारीचे काम ही सर्वात मोठी पावती आहे.
नक्कीच आपलेही डोळे आज पाणवलेले आहेत. आज त्यांची आठवण ठेवून आपण या राजकारणाचा वसा आपण हाती घेतलेला आहे. या वार्डमध्ये त्यांचं जे नेतृत्व आहे असंच पुढं चालू ठेवून त्यांचा एक समाजकार्यामध्ये चांगला ठसा या ठिकाणी पुढं वारसा आपण या ठिकाणी चालवणार आहात. याबद्दल जनतेला काय आवाहन कराल?
ज्याप्रमाणे माझ्या वडिलांनी काम केले व सदैव जनतेसोबत राहिले, त्याप्रमाणेच मीही शेवटी मीही राजू मापारी यांचाच मुलगा आहे. मी राजू मापारी तर होऊ शकणार नाही, पण राजू मापारी सारखा तर नक्कीच होणार, कारण मी पण त्यांचाच मुलगा आहे. मी सदैव मी जनतेसोबतच राहणार व ही जनता जनार्दनच माझ्या आईबाप आहे.
नक्कीच आपल्यासोबत होते हे माजी नगरसेवक राजू भाऊ मापारी यांचे चिरंजीव. जनता हीच माझी आता मायबाप आहे आणि जनते जरी माझे वडील राजू भाऊ आज ज या ठिकाणी नसले तरी बी ही जनता ही माझी मायबाप आहे आणि त्या जनतेसेवेच मी जनतेसाठीच मी या राजूभाऊच्या पावलावर पाऊल ठेवून यापुढे मी हे काम करणार असल्याचे त्यांनी या ठिकाणी बोलताना सांगितले. मंगेश निकम, जी नाईन न्यूजसाठी मराठी, नेवासा.